सन्माननीय नीलमताई गोऱ्हेंच्या विषयी टीका करत असताना स्वतःच्या दिव्याखाली किती अंधार आहे हे मात्र सुषमा अंधारे विसरतायत. आदरणीय नीलमताईंनी स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून हजारो स्त्रियांच्या संसारात सुखाचा किरण आणला. आदरणीय नीलमताई या हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालेल्या शिवसैनिक आहेत, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शिवसेनेच्या उभारणीसाठी दिलं. पण सुषमा अंधारे, तुमचं शिवसेनेसाठी योगदान काय? अरे उलट उद्धव गटात यायच्या आधी Shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्यासाठी तुम्ही कोणती भाषा वापरली हे महाराष्ट्र विसरला नाही. अरे दहीहंडीच्या कोणत्या थरावर उद्धवनी उभा राहावं, कोणत्या थरावर आदित्यने उभं राहावं, याबद्दल तुम्ही कोणत्या स्तराची भाषा वापरली हे तुम्ही जरी विसरलेला असला तरी महाराष्ट्र विसरला नाही. कुणाच्या जनाधाराची भाषा सुषमा अंधारे करताय? सुषमा अक्का, ज्या बीड जिल्ह्यातून तुम्ही राजकारण करताय तिथं विधानसभेला तुमचं डिपॉझिट जप्त झालं होतं ना? आणि राजीनामा तुम्हाला जर द्यायचाच असेल तर तुम्हीच आणलेला बीडचा उद्धव गटाचा जिल्हा प्रमुख, अहो त्यांनी कुंठनखाना चालवला. 10-12 वर्षाच्या दलित समाजाच्या अल्पवयीन मुलींना वेश्या व्यवसायात ढकललं, तेव्हा का नाही दिला सुषमा अंधारे तुम्ही राजीनामा? कोणी एसी द्या, कोणी सोफा द्या, कोणी फ्रीज द्या, कोणी वॉलपेपर द्या म्हणत तुम्ही जो राजकारणातला बाजार मांडलात ना, तो महाराष्ट्र तुम्हाला क्षमा करणार नाही. पण सुषमा अंधारेंचं झालंय असं की त्या प्रचंड फ्रस्ट्रेट झाला. त्यांनी कधी शरद पवारांच्या वरती टीका केली तर नंतर पवार साहेबांची स्तुती केली, त्यांनी कधी उद्धव साहेबांच्या वरती टीका केली तर आता ते त्यांचे गोडवे गातायत. आमदारकीचं गाजर त्यांच्या समोर कुणीही धरलं तरी ती गाजराची पुंगी वाजवत बसतात सुषमा अंधारे. स्वतःच्या जिभेचा पट्टा चालवत लोकांची थट्टा करणं एवढंच फक्त सुषमा अंधारेंना जमतं. आणि इतका सगळा आटापिटा करून सुद्धा आमदारकीचं ते लॉलीपॉप काही त्यांना मिळत नाहीये, त्यामुळं त्या नैराश्यानं पछाडलेले आहेत. आणि स्वतःच्या कर्तृत्वातून राजकारणामध्ये चांगल्या पदावरती शिखरावरती पोचलेल्या महिला, मग त्या नीलमताई गोऱ्हे असतील किंवा चित्राताई वाघ असतील, त्यांच्या संदर्भात सुषमा अंधारे या प्रचंड जलस आहेत. जे आपण मिळवू शकत नाही ते त्यांनी स्वकर्तृत्वानं मिळवलं, याची जलन आणि याची ईर्ष्या भगावण्यासाठीच मी सुषमा अंधारेंना पाठवतीये बर्नॉल. बर्नॉल लगाओ, जलन भगाओ. गेट वेल सून सुषमा अक्का.
Yeah.